नमस्कार सर्वांना. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. मी कोमल तुमचं स्वागत करत आहे आपल्या कोमल वाघमोडे ब्लॉगमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत श्रावणी सोमवारची कथा, माहिती आणि महत्त्व. तर हिंदू धर्मशास्त्रानुसार चातुर्मास प्रारंभ झाल्यावर म्हणजेच आषाढ शुद्ध एकादशीनंतर येणारा पहिला मास म्हणजे श्रावण मास. या पवित्र मासात श्रावणी सोमवार, नागपंचमी, मंगळागौर पूजन, गोकुळाष्टमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, शुक्रवारचे व्रत अशा अनेक व्रते केली जातात. त्यात प्रत्येक सोमवारी श्रावण सोमवारचे विशेष असे महत्त्व आहे. तर या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत हे 5 ऑगस्ट, 12 ऑगस्ट, 19 ऑगस्ट, 26 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर या दिवशी असणार आहे. तर या महिन्यात प्रत्येक सोमवारी हे व्रत करावे. श्रावणातील प्रत्येक सोमवारी शिवाच्या मंदिरात जाऊन शिवाचे दर्शन घेणे, व्रताचा भाग म्हणून उपवास करणे, पांढरा पोशाख परिधान करणे, दान देणे अशा स्वरूपाचे आचार या दिवशी केले जातात. तर 12 ज्योतिर्लिंग म्हणून मान्यता असलेल्या भरपूर अशा मंदिरात जाऊन शिवभक्त भाविक दर्शन घेतात. ज्यांना शक्य नसते ते स्थानिक शिवमंदिरात जाऊन देखील दीप अर्पण करतात, बेलाची पाने वाहतात, तसेच शिवामूठ अर्पण करणे असे उपचार करतात. तर श्रावणातील महिन्यातील दर सोमवारी शंकराच्या मंदिरात जाऊन त्याची पूजा करणे, तसेच निराहार उपवास करणे, नक्त व्रत करण्याची प्रथा आहे. श्रावण सोमवारी उपवास करून शिवाची विधिवत पूजा करण्याचे महत्त्व ग्रंथव्रत व राजमधील श्लोकामध्ये दिले आहे. तसेच उपोषित सुचिरभूत सोमवारी जितेंद्रिय वैद्यकैलौकिक कर्मे त्रैवैधिवत्व पूजनीविच्छम असे हा मंत्र आहे. तर या मंत्राचा अर्थ असा होतो की स्वयं आणि सुचिरभूतपणा आदी नियमांचे पालन करत सोमवारी उपवास करून वैदिक अथवा लौकिक मंत्राने शिवाची विधिवत पूजा करावी असा या श्लोकाचा अर्थ आहे. आता इथे मी सर्वप्रथम पूजेचे साहित्य सर्व वेगळे काढून घेतलेले आहे. तसेच ताट, अभिषेक पात्र, दूध, पाणी, भस्म, चंदन, शिवपिंडी, गणपती बाप्पांची मूर्ती, तसेच हळदी कुंकू, फुलं आणि बेलपत्र आणि अक्षदा घेतलेले आहेत. तर आता इथे सर्वप्रथम मी फरशी पुसून घेतल्यानंतर त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर चौरंग ठेवला आहे. त्यावर पांढरे शुभ्र वस्त्र असे अंथरले आहे आणि त्यानंतर मी आता अक्षतांचा चौक किंवा आसन बनवून मी आता त्यावर दीप प्रज्वलन करून घेतले पहिल्यांदा. आता इथे मी एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेतलेली आहे, त्यावर मी अभिषेक करत आहे. अभिषेक करताना आपण अथर्व शीर्षाचे पठण किंवा ओम ग गणपती नमः असा नामजप करू शकतो.
आता इथे मी सर्वप्रथम गणपती बाप्पांवर दुधाने अभिषेक केला आहे. दुधाने अभिषेक करून झाल्यानंतर मी आता इथे पाण्याने अभिषेक करून घेणार आहे. पाण्याने अभिषेक करून घेतल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती मी स्थापन करण्यासाठी सर्वप्रथम पुसून घेते. त्यानंतर मी चौरंगावर अक्षता घेऊन गणपती बाप्पांची मूर्ती पुसून ठेवलेली आहे. अक्षतावर मी हळदी कुंकू वाहून गणपती बाप्पांची स्थापना करून त्यांना गंध लावून पुष्प वाहिले आहे. या दिवशी शास्त्रकारांनी मनावर संयम ठेवून सुचरितपणावादीने नियम पाळण्याविषयी तसेच उपवास करण्याविषयी सांगितले आहे. त्याचप्रमाणे आपापल्या ज्ञानाच्या आधारे शक्य असेल त्या वैदिक अथवा लौकिक मंत्राद्वारे शिवाची पूजा करायला सांगितली आहे. आपल्या घरातील देखील शिवपिंडीची पूजा करावी. तसेच शिवाची षडोपचार पूजा किंवा पंचोपचार पूजा करू शकतो. पूजा करताना शिवाला प्रथम पांढरे फूल व्हावे, त्रिदल बेलपत्र व्हावा, शिवाला अर्ध प्रदक्षिणा घालावी. त्या दिवशी ओम नमः शिवाय असा नामजप अधिकाधिक करावा. तसेच शिवामुठाचे व्रत करण्याची देखील पद्धत आहे. विवाहानंतर पहिली 5 वर्षे श्रावण सोमवारी शिवामुठ व्रत केले जाते. तसेच श्रावण मासात येणाऱ्या 4 सोमवारी 4 प्रकारचे धान्य शिवाला अर्पण केले जाते. विवाहानंतर पहिली 5 वर्ष हे व्रत क्रमवार केले जाते. आता इथे मी शिवपिंडी घेतली आहे. शिवपिंडीवर मी सर्वप्रथम दुधाने अभिषेक करत करत ओम नमः शिवाय असा मंत्रजाप केलेला आहे. मंत्रजाप करताना एकमग्न होऊन मंत्रजाप करायचा. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी एक भक्त राहून शिवलिंगाची पूजा करावी आणि क्रमाने तांदूळ, तीळ, जवस आणि सातू या धान्याच्या मुठी देवावर व्हाव्यात. जे लोक सोमवारचा उपवास करतात त्यांना भगवान शंकर आणि देवी पार्वतीकडून विशेष असा आशीर्वाद मिळतो अशी श्रद्धा आणि विश्वास आहे. तर आता इथे मी शिवपिंडीचा अभिषेक करून झाल्यानंतर शिवपिंड पुसून घेतले आहे. त्यानंतर मी एक ताम्हण घेऊन त्यामध्ये मी आता ही शिवपिंड स्थापन करणार आहे. शिवपिंड स्थापन करताना सर्वप्रथम त्यावर अक्षता व्हाव्यात. अक्षता वाहून झाल्यानंतर मी आता इथे शिवपिंडीला भस्म लावून घेणार आहे. तसेच शिवपिंडीच्या बाजूनेही मी भस्म लावून घेणार आहे.
तसेच श्रावण महिन्याची ही एक कथा आहे. सतीने तिचा पिता
दक्षच्या घरी योगशक्तीने शरीराचा त्याग केला होता. त्याआधी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळवण्याचा पण केला होता. देवी सतीने त्यांच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मैना यांच्या मुलीच्या रूपात जन्म घेतला. तसेच पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला अशी आख्यायिका आहे. त्यामुळेच श्रावण महिन्यात कुमारिका देखील सुयोग्य वर प्राप्तीसाठी हे व्रत करतात. आता इथे अशा प्रकारे भस्म लावून झाल्यानंतर आता पाहू शकता तुम्ही कशी दिसत आहे पिंड ते. पिंडीवर भस्म लावल्यानंतर पिंडीला असे वेगळेच रूप प्राप्त होते.
तर पूजा करताना खूप असे मन प्रसन्नही होते. तर आता इथे मी बेलपत्र वाहून घेणार आहे. बेलपत्र वाहताना पहिल्यांदा मी सर्वप्रथम पिंडीच्या खाली बेलपत्र ठेवलेले आहे. पिंड ही बेलपत्रावर ठेवली जाते म्हणून बेलपत्र ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की बेलपत्राचे जे देठ आहे ते दक्षिण दिशेला होईल असे. बेलपत्र वाहताना उपडे बेलपत्र शिवपिंडीवर व्हावे. तसेच पांढरे शुभ्र फूल भगवान शंकरांना अतिशय प्रिय असल्यामुळे पांढरे फूल पिंडीला व्हावे. आता इथे मी तामण सजवून घेतले आहे. त्यानंतर मी बेलपत्राने अभिषेक केलेला आहे. तर आपण 108 बेलपत्र किंवा आपल्याला जसे होतील तसे आपण बेलपत्र वाहू शकतो.
आता इथे मी शिवमूठ वाहून घेणार आहे. तर आजचा पहिला सोमवार आहे, तर आजचा पहिला सोमवारी तांदूळ आहेत शिवमूठ. तर आता शिवमूठ धरताना आपण उभी शिवमूठ
मनोभावे पूजा करणे हे फक्त महत्त्वाचे असते. धरायची आहे. उभी शिवमूठ धरताना त्यावर पाणीही सोबत घ्यायचे आहे. त्यावर थोडे पाणी आणि तांदूळ एकत्र करत असे शिवमूठ उभी करून शंकराच्या पिंडीवर व्हायचे आहे. शिवमूठ वाहताना एक मंत्र जरूर म्हणावा. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भरतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला तांदूळ वाहिले जातात. आता इथे मी तांदूळ वाहून झाल्यानंतर मी देवाला खोबरे आणि गुळाचा नैवेद्य देखील अर्पण केलेला आहे. आता इथे मी धूप आणि दीप दाखवून अगरबत्ती ओवाळून घेत आहे. तसेच श्रावण सोमवारच्या शिवमुठीचीही एक कहाणी आहे. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या तर एक नावडती होती. आवडत्या सुनांना चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे, तसेच आणि नावडतीला उष्ट खरगट, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुरांचे घर आणि गुराख्याचे काम असे देत होते. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. त्या दिवशी नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते ते कुठं जात आहेत अशी विचारणा केल्यावर कळालं महादेवाच्या देवळात शिवामूठ व्हायला जात आहेत. नावडतीने विचारलं त्याने काय होतं? त्यांनी सांगितलं भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धीस जाते, मुलंबाळ होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर देवकन्या आणि नागकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितले, राजाची सून, मी देखील तुमच्यासोबत येते. नावडती त्यांच्यासोबत देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवामुठीचा वसा वसतो आहोत. या वसाला नेमकं काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवमूठ सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या धीरा भावा नंदा जावा भरतारा, नावडते आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ व्हावेत.
संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी आंघोळ करावी. देवाला बेल व्हावा आणि मुकाट्याने जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचव्यास सातू अशी शिवामुठी करता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी नावडतीला घरून आणण्यास सांगितले. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. जावांनी नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिने गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतले. पुढे नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिले. दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारले, तुझा देव कुठं आहे? नावडतीने जबाब दिला, माझा देव फार लांब आहे. वाटा खूप कठीण आहेत, काटेकुटे आहेत, साप वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचे सामान घेतले. देवाला जाऊ लागली. घरची सगळी माणसं मागे चालली होती. नावडती तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटले नाही. यांना काटेकुटे पुष्कळ लागली. नावडतीला दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल ही, असा सगळ्यांनी विचार केला. नावडतीला चिंता पडली. देवाला तिने प्रार्थना केली की देवाला तिची करुणा आली आणि नागकन्या आणि देवकन्या यांसह वर्तमान देऊळ हे सुवर्णाचं झालं. रत्नजडित खांब आले. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले. नावडती पूजा करू लागली. गंध वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवामुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झाले. राजा परत आला. माझं पागोटं देवळीत राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो. तेथं काय, एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटे आहे. तेव्हा सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीतून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हाला व्हावा अशी
अशी ही शिवामुठीची कथा तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा.
तर आता इथे मी जलाभिषेक पात्र ठेवलेले आहे शिवपिंडीवर, तसेच रुद्राक्षांची माळही शिवपिंडीभोवती ठेवलेली आहे. आणि इथे मी आता कापूर जाळून घेत आहे. कापूर जाळून मी आरती करून घेतलेली आहे. आरती झाल्यानंतर मी आता जपमाळ करायला घेणार आहे. त्यासाठी मी रुद्राक्षाची माळ घेतलेली आहे. त्यावर मी आता ओम नमः शिवाय या मंत्राचा जप 108 वेळा करणार आहे. अभिषेक पात्राने अभिषेक करताना शिवपिंडीवर ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करणे हे अधिक फलदायी ठरले जाते. तसेच ही एक प्रभावी सेवा आहे. नमः शिवाय, ओम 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 नमः.